कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं
कविता संग्रह आहे आणि जो अभ्यासक्रमासाठी झोक्या रे झोक्या ही कविता आलेली आहे, त्यांच्या गंमत गाणी या बालकविता संग्रहातून आलेली आहे. शोध
आयुष्यातला सगळ्यात सगळ्यात सुंदर काळ असतो. हे लहानपणीचे शाळेचे दिवस म्हणजे एखाद्या मोरपिसासारखे असतात की जे आयुष्यभर आपण काळजामध्ये ठेवून राहतो, जपून ठेवत असतो. तर हे हे दिवस खूप आनंदाचे, हसायचे, खेळायचे, शिकायचे, दंगामस्ती करायचे. ह्या सगळ्या दिवसांचा तुम्ही अगदी भरभरून आनंद घ्या.
तेरी हर दुआ, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी. आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे।
ना मोबाईल हा राक्षसाच्या स्वरूपात आलेला आहे. त्या मोबाईलचे परिणाम फार वाईट आहेत. लहान मुलांनी मोबाईल वापरू नये यासारखी प्रेरणादायक वाक्य मॅडमनी गोष्टीच्या रूपातून.
गुजरे ऐसी हर रात रात
माझ्या श्रद्धा विद्या मंदिरमध्ये दर शनिवार हा आनंददायी आणि प्रेरणादायी साजरा करतोय आणि अशा या अनेक शनिवारी आपल्यासारखे दिग्गज या ठिकाणी मला आणण्याची संधी मिळते.
आज अ, सुप्रसिद्ध कवयित्री डॉक्टर स्मिता पाटील मॅडम, तुम्ही आमच्या विनंतीला मान ठेवून आमच्या शाळेस आलात, त्याबद्दल आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी तुमचा आभार.